सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या हरे माधव परमार्थ सेवा समितीच्या वतीनं शेकडो वृक्षांचं वाटप करण्यात आलं. यावेळी गांधीनगर शहरातून पर्यावरण रॅली काढण्यात आली. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं हरिराया सद्गुरू बाबा ईश्वरशहा साहेब यांच्या प्रेरणेनं हरे माधव परमार्थ सेवा समितीच्या वतीनं जागतिक पर्यावरण दिन विविध उपक्रमांनी साजरा केला. समितीच्या वतीनं गांधीनगर शहरातून पर्यावरण रॅली काढली. महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. शिरू चौक, मुख्य bus stop, Sindhu market, Gandhinagar police Thane, telephone office, Saibaba मंदिर मार्गे ही रॅली पुन्हा गांधी पुतळ्याजवळ आली. झाडे लावा झाडे जगवा, हरियाली लाओ पृथ्वी बचाओ अशा घोषणा देण्यात आल्या. रॅली दरम्यान नागरिकांना शेकडो वृक्षांचं वाटप करण्यात आलं. वृक्षारोपण करून त्यांचं संवर्धन करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. या रॅलीमध्ये बालकांसह महिला आणि पुरुष सहभागी झाले होते.